दूषित पाणी पुरवठा होत असल्याने अकोल्यामधील जवळा बुद्रुक येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय.
अकोला तालुक्यात येत असलेल्या ग्रामपंचायत जवळा बुद्रुक दोडकी टाकळी पोटे या गावामधील जवळा बुद्रुक गावात भर उन्हाळ्यात पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. गावात रोज 2 ते 3 दिवस आड पाणी पुरवठा होत असल्याने आणि तो पाणी पुरवठा अत्यंत दूषित दुर्गंधीजनक होत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी जिल्हा अधिकारी, पाणी पुरवठा विभाग यांना निवेदनाद्वारे ही समस्या सुद्धा कळवली होती. मात्र या संदर्भात ग्रामपंचायत सरपंच यांनी विचारणा केली असता त्यांनी या संदर्भात उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे.
ग्रामपंचायत दोडकी जवळा इथे ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळं पाण्याची समस्या खूप उद्भवत आहे. त्याच्यातच पाण्याचं दुरुपयोग किंवा पाण्याच्या टाक्यावर स्लॅब नाही, पाणी वेळोवेळ मिळत नाही. तसंच जिथं ज्या ठिकाणून पाणी पुरवठा होत आहे तिथं कुत्रे मेलेले आहेत, विहिरीत शेवाळ आहे, नदी तर पण गाळ खूप आहे. त्यामुळं आरोग्याच्या समस्या, त्याच्यातच जे प्रभाव होणारे रोग फैलत आहेत. त्यावर उत्तर बाकी ठिकाणी पाठपुरावा केल्यास उत्तर मिळत आहे. आणि सरपंच तुमच्याकडून होत असेल ते तुम्ही करून घ्या, म्हणजे यांना प्रशासनाची भीती नाही आणि गावकऱ्यांचं काही घेणं.
म्हणजे गावाला घेणं काहीच नाही.
प्रतिनिधी Sumit Sonawane, news today 24, Akola.